मस्त एक आदर हर्षू. हे बघा पिकलेत,
कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर
दाखवतो एक कोकम काढून कसा असतो. कोकम पासून ना मस्त सरबत बनतो.
करा.
नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थंबनेल टायटलवरनं समजलंच असेल गावाकडे आहे आणि आता वाजलेत अकरा वाजलेत आणि गावाला भरपूर ऊन आहे, जबरदस्त गावाला ऊन पडतंय. आजच आलो आहे गावी, मे महिना आता चालू झाला आहे, नोकरी पण पाहिजे, गाव पण पाहिजे. तर आता चाललो आहे तळ्यावरती आंघोळीला. तर आपल्याबरोबर आहे हर्षू, माझा भाचा आहे. हर्षू हाय कर.
हाय.
आणि त्याच्या हातामध्ये काय आहे?
गोटी.
विमान आहे ना? हा, दाखवतो तुम्हाला कसं विमान उडवतात ते. हा भारी रे, मस्त.
मला आता कागद पाहिजे.
इकडे भरपूर आंबे लागलेत. हा बघ बघा पिकलेला आंबा भेटलाय, मस्त. एक आदर हर्षू जाण तू सावकाश आण. दोन. हा बघा जबरदस्त. आणि हे बघा आंब्याचं झाड आता ना भरपूर पिकलेत, ह्या साईडला ललांट आहेत वरती, जबरदस्त. कुठे आहे रे? थांबा झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा थोडं ऊन असल्यामुळे दिसणार नाही. गावाला आल्यावरती ना असं आपल्याला भेटतं रानमेवा, कोकणचा रानमेवा, आंबे, करवंद, काजू, कोकम वगैरे खायला भेटतं मे मध्ये. तर ह्यासाठी गावाला नक्की या आवर्जून. हा बघा कोकणचा रानमेवा, भारी मस्त सुगंध सुटलाय आंब्यांचा. आता गावाला आलो नवं करतो आज, या तुम्ही पण नवं करायला. तल्यावरती जाता जाता आपल्याला बघा आंबे भेटलेत, तीन आंबे आहेत. ते कोकमीचं झाड आहे, ते बघूया कोकम पिकलेत काय.
बघ कोकम.
हे पिंपळाचं झाड बघू शकता किती मोठं आहे आणि पिंपळाच्या झाडापासून कित्येक जणांना ऑक्सिजन भेटतं. वड एक, पिंपळ एक.
मी टाकून देणार आता कागद.
हा टाकून देस. हे तोरणं आता नाही, तोरणाचा सीझन गेला.
आंबे खायचे.
हे बघा हे तोरणाचं झाड आहे.
एक मला
तिथे कोकमीचं झाड आहे, कोकम बघूया. आणि ही आमची मराठी शाळा आहे, अंगणवाडी.
मला म्हणते
ही बघा आमची मराठी शाळा. धावू नको, पडशील.
चल
चल इथे बघूया, चल कोकम.
कोकम इथे नाही आहे.
सावकाश आहे. मग हा बघ एक कोकमीचं झाड बघ समोर. चला आता आपण कोकम बघायला जाऊया. बघा घसरड आहे, येशील काय? पकड, ये इकडं.
यन यन
हा पडशील, पकड मला. <laughs> पकड खांद्यावर बस, पकड चांगला.
अंक ते जामी
आम्ही ना इथनं घसरट यायचो. आमचे सामने व्हायचे ना कबड्डीचे, खो खोचे, नंगडीचे, थालीफेक, गोळाफेक. तर आम्ही या मराठी शाळेत ना माझं इथे प अंगणवाडी ते प सातवीपर्यंत शिक्षण झालं इथे आमच्या मराठी शाळेमध्ये. गावालाच माझं शिक्षण झालं. तर आम्ही ना इथे खो खोचे सामने व्हायचे ना सराव इकडे इकडे पाठीमागे बघू शकता, इकडे भात शेती केली जाते. आता ती खूप मजा यायची मराठी शाळेमध्ये. शाळा बघितल्यावर ना ते दिवस आठवतात बाळपणीची. बाळपण आहे ना ते परत आपल्याला नाही भेटू शकत. जे बाळपण गेलं ते गेलं.
बघ
हे बघा इकडे ना खो खो व्हायचा आणि इथे नंगडी व्हायची मुलींची, आणि कबड्डीचा सामना तिकडे व्हायचा, थालीफेक, गोळाफेक तिकडे. आणि ही आमची समोर आहे ती मराठी शाळा. आणि इथने आम्ही समोरनं ना घसरट यायचो खाली, मजा यायची. साईडलाच ना कोकमीचं झाड आहे, आम्ही कोकमीची पानं पण खायला यायचो, खूप मजा यायची.
बघा कोकम कसे आहे.
हा कोकम पिकलेत वाटतं, हो पिकला आहे,
नाही हा बघा खाली किती कोकम गल्लेले आहेत, कच्चे आहे बघा.
दाखव. हम्म, कच्चा आहे. हे बघा पिकलेत.
व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.
दाखवतो एक कोकम काढून कसा असतो. कोकमपासून ना मस्त सरबत बनतो, कोकम सरबत.
कोकम पाठी बघा किती कोकम आहे, पाठी बघ किती कोकम.
हा बघा कोकम, अजून काही पिकला नाही एवढा, थोडा कच्चट आहे हा वरचा कवच. हा बघा असं बोट, हम्म भारी जबरदस्त कोकम खायला.
ना
हम्म, कोकमचं नाव पण गेलाच, खूप भारी.
ना.
तर नवं नाही केलंय, पहिलं सळू नवं करते. कसं आहे?
गोड आहे. चल मी खातो.
हा हा खा.
खाऊ ना.
हे टाकलं ना मला.
येतो मला पण नाही.
हा हे काय बघ, मला पण द्या थोडा, बघू दे.
हम्म.
सळू गोड आहे ना? मला दे, मी सांगतो कसं आहे ते. बाट दे मला. ही बघा सलूकडनं मी बाट घेतले. आज फर्स्ट टाइम मी नवं करतोय गावाला येऊन, रायवल आंब्याचं. हम्म, मस्त, जबरदस्त. हम्म, खतरनाक.
स्वादिष्ट.
पडले होते रे रस्त्यावर. वरती ललांडे किती आहेत, जबरदस्त.
कोणतं? हम्म, भरपूर आहे.
मी किती वाजता आलो होतो तल्यावरती आंघोळीला?
मी दहा.
हम्म.
मला तर द्यावं.
हा.
विपुल बट.
चला आता उड्या मारू घ्या.
इकडे चाल इकडे.